राज्याच्या काही भागात अतिमुसळधार पाऊस झालाय. परतीच्या पावसानं गेल्या 2 दिवसात मराठवाड्याला झोडपून काढलंय. अशा परिस्थितीत पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनानं 2215 कोटी रुपयांची मदत आज जाहीर केली आहे. तसंच पीक नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याचे आदेश शासनानं दिले आहेत. दरम्यान प्रत्येक जिल्ह्यातील मंत्र्यांनी नुकसानग्रस्त परिस्थितीची पाहणी करावी असे आदेशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जारी केलेत.
राज्यात यावर्षी काही ठिकाणी कमी कालावधीत अधिक पाऊस झालाय. ठिकठिकाणी झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी वाढू लागली आहे. गेल्या 2 दिवसातील ढगफुटी सदृश पावसानं मराठवाड्यात हाहाकार माजवलाय. अशावेळी राज्य शासनानं शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली आहे. राज्यात आतापर्यंत 975.5 मिलीमीटर पाऊस झाला असून हा पाऊस सरासरीच्या 102% अधिक आहे. 1 जून ते ऑगस्ट अखेरपर्यंत झालेल्या पावसानं राज्यातील 31,64,000 शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय. या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी शासनानं आज 2215 कोटी रुपयांचं मदतीचं पॅकेज जाहीर केलंय. तसंच नुकसानीचे पंचनामे होईपर्यंत मदत देण्याची वाट न पाहता जसजसे पंचनामे होतील तशी मदत देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलाय. दुसरीकडे प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांसह अन्य सर्व मंत्र्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करावी असे आदेशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. राज्य शासनानं आज जाहीर केलेल्या मदतीमधून Kolhapur जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 46,000 शेतकऱ्यांना सुमारे 18 कोटी रुपयांचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आरोग्य विभागाशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामध्ये राज्यातील शासकीय रुग्णालयांच्या सक्षमीकरणासाठी तसंच राज्य आरोग्य हमी सोसायटीला राखीव निधी देण्यात येणार आहे.